The definition of normal has shifted. म्हणजे एक सामान्य काम.
हा, सुमार काम काय?
सामान्यतः तुमच्याकडनं काय येणार की मी जर एक माझ्या तालुक्यातल्या सिंगरला बोलवलं तर तो काय लेवलचा गाणार आहे, ह्याची आपली डेफिनेशन ऑफ नॉर्मल आहे की आमच्या गल्लीतला गायक इतका चांगला तरी गातोच.
इतकाच, हा हा
किंवा तो इंडियन आयडलच्या एंट्रीला जाईल एवढे तर मिनिमम आहे. ती जी डेफिनेशन आहे किंवा तुमच्या गावचा सुतार काय फिनिशिंग करेल याची एक डेफिनेशन आहे. म्हणजे तो खूप एक्स्ट्राऑर्डिनरी करणार नाही, पण एक जनरल एवढं करेल. ही नॉर्मलची डेफिनेशन वर झालेली आहे. त्यामुळे एंट्री लेवल म्हणण्यापेक्षा ह्या स्तर वर गेलेला आहे, कारण सॉफ्टवेअरकडनं एवढं होऊन जातं. त्यामुळे आता प्रॉब्लेम झालेला आहे की सगळ्यांना आता स्तर सॉफ्टवेअरच्या मिनिममला करायला लागेल. म्हणजे आपण जे मीम्समध्ये म्हणतो ना, शर्माजी का बेटा, तर तुमचा ChatGPT Sharmaji का बेटा हो गया.
AI You are going to get.
त्यामुळे एंट्री आणि एक्सपर्टपेक्षा, कारण एंट्रीचा मी का टाळतोय, कारण एंट्रीला फ्रेशरचा एक वेगळा प्रॉब्लेम, आपण त्याच्यावर बोलू, सॉफ्टवेअरच्या फ्रेशर्सचा बोलूया.
बोलूया.
तर ते थोडं सॉल्वेबल प्रॉब्लेम आहे. पण नॉर्मच जर हाय झालेला आहे तर ते म्हणजे ते सुनबाईला आईच्या स्वयंपाकाशी कम्पेअर करण्यासारखं झालेलं आहे. तर आईचाच स्वयंपाक जर आता नॉर्म झालेला आहे तर सुनबाई कधी मीट होणार आहे? तर मला वाटतं हा एक खूप मोठा प्रॉब्लेम झाला आहे. त्यात फक्त मार्ग कसा मिळू शकतो की हँडक्राफ्टेडला उद्या जर कौतुक परत आलं, जसं आपण बाकीच्या गोष्टीत आलं,
म्हणजे सुनेच्या स्वयंपाकाची नवीन चव आहे.
नवीन चवीचं कौतुक आलं किंवा आता कपड्यांमध्ये काय काय स्टार्टअप करतात की ते ह्युमन टेलर्ड ट्राउझर्सची फॅशन.
ह्युमन स्टिच्ड.
ह्युमन स्टिचचं आलं, तर तसं झालं तर आहे. पण हे जर इतकं होतं सहज तर so this is, I think this is a mixer moment. मिक्सरने पाटेवरंटे कायमचेच काढले. वॉशिंग मशीन एक वेळ काढले नसतील, म्हणजे कारण काही कपडे तुम्ही अजूनही करता, पण मिक्सरनी टोटल ॲनिहिलेशनच केलेलं आहे. तर मिक्सरनी, हा, म्हणजे मिक्सरनी पाटावरंटा काढला तो काय म्हणजे गॉन. ठीक आहे. तर मला वाटतं हा मिक्सर मोमेंट आहे आणि ह्याची आपल्याकडे तयारी नाही. म्हणजे ह्यामुळे बेरोजगारी वाढेल असं नाही, कारण जगात काम खूप आहे. त्यामुळे तो असा तो काही सामाजिक प्रश्न आणि लागलीच त्यात मिनिमम इन्कम द्यायला पाहिजे असं नाही. पण आपल्या ज्या नोकरीच्या अपेक्षा, ज्या वयाच्या अपेक्षा होत्या, ते तुमचे प्रॉब्लेम झालेले आहेत आता. त्यामुळे एक्सेल डेटा एंट्री करून माझा जॉब होता, आता मला गरज नाही बाबा, हे एवढं मिनिमम करतो. मास्टरी असेल तर बोल. Mastery has become the norm.
Correct. And the question is, परत तुम्ही जे म्हणताय की, अँड it's very interesting की मला हे दोन्ही दोन्ही बाजूला आहे की मी फ्रेशर आहे. मला काय वाटतं की after trying to digest what you just said, की मी फ्रेशर आहे म्हणून माझ्याकडून थोडं बिलो ॲव्हरेज कामाची अपेक्षा करा किंवा ती तयारी ठेवा, ही एक्सक्यूजही संपेल.
संपलंच, ऑलरेडी संपलेलं आहे.
Because now you are not supposed to You are supposed to know everything.
IT मध्ये संपलेलं आहे.
You are Tools.
This is not a Use now.
अच्छा.
आयटीमध्ये तुम्ही आता मी फ्रेशर आहे आणि मला तुम्ही शिकवा आणि माझं थोडंसं घ्या सांभाळून.
हां.
तर मग AI code generate करतो. त्यामुळे आता तुम्हाला जर एखादं काही काही करायचं असेल, टेबल जनरेट करून पाहिजे असेल, तर तुम्ही कमांड द्या आणि तो मिळतो. त्यामुळे माझ्या डेव्हलपरला आम्ही म्हणायला लागतो, की बा हेच जर करायचं असेल, तर यातलं 80% करेक्ट मला इथूनच मिळतं.
हं.
म्हणजे तुम कोण हो?
हं.
पण मला सांगायचं की त्याच्या आधी अडचण काय जाणार आहे, की की सोसायटल तर हे आपण सांगितलं. मला वाटतं इंडिव्हिज्युअल इम्पॅक्ट AIचा एक साधारणतः तो मला वाटतं आपल्या तयारी नाही आहे. कारण आपल्याकडे आत्ता आत्ता कुठे मेनस्ट्रीममध्ये हे कळायला लागलेलं आहे, की अरे इन्फायनाईट स्क्रॉलिंगमुळे मनावर, आरोग्यावर परिणाम व्हायला लागलेत किंवा आपल्याला लोकांना आपण काय लिहिलं, काय पाहिलं आठवत नाही.
हो.
50 रीलवाल्याला नाही आठवत.
हो.
त्याला हे आठवतं की करमत नाही आहे.
हो.
ठीक आहे. पण नेमकं काय पाहिलं तू गेल्या 50 रील किंवा ChatGPTकडनं एसे लिहून घेतलेल्यांना तो एसे काय होता हे आठवत नाही.
एक्झॅक्टली. बरोबर, बरोबर.
तर हा जो कॉग्निटिव्ह इम्पॅक्ट आहे, कारण मानवी ब्रेन इव्हॉल्व नाही झाला.
बरोबर, बरोबर.
ठीक आहे. आणि हे अचानक आलेलं आहे.
बरोबर.
ठीक आहे. तर मग हे याचं करायचं काय आणि ह्याचे मानसिक परिणाम म्हणजे तुला एक साधारण उदाहरण द्यायचं तर अशा नव्या टेक्नॉलॉजीचं सगळ्यात चांगलं क्रिमिनल साईड लोककडे याचं खूप जास्त अडॉप्शन चांगलं असतं नेहमीच.
हो, नेहमीच. Correct, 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 correct.
नेहमीच. त्यामुळे उद्या जर एक पोर्न कंपनी जर म्हणाली की मी तुला LLM देतो, तुझ्या एक्झॅक्ट फ्लेवरचं तू काय सांग, मी तुला पोर्न तयार करून देतो, हा माणूस ऑलरेडी ॲडिक्ट आहे.
बापरे!
म्हणजे आज मी तुला गंमत सांगतो, एक मिनिट. मराठीत नाटक पाहिलं काल आनंद इंगळेचं, पॉपकॉर्न म्हणून पोर्नोग्राफीचं व्यसन कसं वगैरे वगैरे लागतं आणि तो पोरगा कसा जातो. एक जनरल म्हणजे हा टॅबू विषय आहे, पण आपण जर एखाद्याला विचारलं की अरे किती व्हिडिओ नंतर तुला तुझा आवडता व्हिडिओ सापडला आज एखाद्या पोर्न वेबसाईटवर, तर हे कॉन्व्हर्सेशन आता आपण पुढे नेणार नाही, पण लोकांना मुद्दा कळला.
ओह! बरोबर आहे. अंडरस्टँड. बरोबर.
तर तुम्ही खूप व्हिडिओ पाहता, तर तुम्हाला काहीतरी नॉवेल्टीचं जे पाहिजे ते तुम्हाला कुठेतरी काही व्हिडिओ नंतर मिळतं.
हां. बरं.
आता AI जर म्हणाला की तुला काय फ्लेवर, काय तू क्या चाहिए, आणि मला हेही माहिती आहे की तू आधी काय पाहिलं तर मी तुला बोरही होऊ देणार नाही, तर हे थोडंसं मॅट्रिक्स सिम्युलेशन सारखं वैयक्तिक होणार आहे.
तू बोल तुझे क्या चाहिए? हं.
आणि फक्त पोर्नचंच नाही आहे. उद्या जर मी म्हणालो की तुझी गर्लफ्रेंड मी AIमधनं तयार करतो, आता ती इतकी कम्पॅशनेट आणि इंटरेस्टिंग आणि तिला फटीगच नसणार आहे, किंवा डिसीज माणसाला मी रिक्रिएट केलं, आणि हे असे प्रयोग झालेले आहेत जगात, म्हणजे मी फॅन्टसी सांगत नाही, असे लोकांनी केलेले आहेत.
नाही. करेक्ट. बरोबर. हं.
तर ह्याचा इम्पॅक्ट काय झालेला आहे, म्हणजे आपण Facebook आणि इन्स्टा वगैरेचे जे धोके सांगतो, तर हे म्हणजे अगदी कंच्या लेव्हलचं झालेलं आहे. म्हणजे कंचे आणि क्रिकेटमध्ये जेवढा फरक आहे तेवढा हा फरक आहे.
हं.
तर मला म्हणायचं की इंडिव्हिज्युअलवरती ह्याचा काय परिणाम असणार आहे ह्याची तयारीच नाही आहे लोकांकडे. तर सोसायटल मला वाटते आधी हे तयार करून घ्यायला पाहिजे की तुमचं पोरगं फ्रेशर होईल ते होईल, तर इंजिनिअरिंग करेल का नाही त्याचे वांदे झालेले आहेत. कारण एंटरटेनमेंटमध्ये ज्यावेळेस AI घुसेल किंवा गॅम्बलिंगमध्ये हे व्हिडिओज असायला पाहिजे नाही.
हां.
आणि गॅम्बलिंग मला तुला नुसतं गुंतवून ठेवायचं ह्याच्यासाठीच मी गॅम्बलिंग गेम बनवला, मी काय पैसे घेत नाही तुझे, पण मी ॲड दाखवत राहणार आहे.
म्हणजे तू पत्ते खेळ, ॲड पाहत राहा आणि तुझं व्हर्च्युअल जिंकत राहा आणि त्या पैशाला काही किंमत नाही. म्हणजे तुम्ही लीगलमध्ये पकडू नाही शकत, पण मी तुला 10 तास आता ॲडमध्ये गुंतवून ठेवलं. कसं कसं अडकवणार? किंवा मी तुला त्या शूटिंगमध्ये, तर आता मी इन्फायनाईट सिनारिओ जनरेट करू शकतो.
हो हो.
तर हा जो ट्रॅप आहे, ह्या ट्रॅपसाठी मला वाटते जगही तयार नाही आणि भारतात तर याची जाणीवच नाही आलेली आहे की LLMची ताकद कुठपर्यंत पोहोचली.